पंडित प्रदीपजी मिश्रा गुरुजी यांची शिवपुराण कथा या ठिकाणी पंचवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी होणार आहे आणि याच पिरियडमध्ये पंचवीस ते एकतीस नाताळची ख्रिसमसची सुट्टी असल्यामुळं याच पिरियडमध्ये पांडुरंगाच्या दर्शनालासुद्धा मोठ्या प्रमाणाने भाविक या ठिकाणी येतात जवळजवळ रोजचे दोन लाख ते अडीच लाख भाविक पांडुरंगाच्या दर्शनाला येतील आणि शिवपुराण कथेचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक आत्ताच या ठिकाणी एक हजार पाचशे लोकं येऊन आत्ताच जागा धरून बसलेली आहेत तर मोठ्या प्रमाणात इथेही जवळजवळ पाच लाखापर्यंत पब्लिक या ठिकाणी येतील दोन ते अडीच लाख लोकं पंढरपूरच्या पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाला येणार आहेत त्यामुळं मोठ्या प्रमाणात गर्दी पंढरपूरमध्ये होणार आहे निमित्तानं आरोग्य विभागालासुद्धा त्या पद्धतीनं इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत जो नवीन कोरोनाचा नवीन व्हेरियंट आलेला आहे त्या सुद्धा काळजी या निमित्तानं घेणार आहे मंडपामध्ये आत्ताच स सयोजी शुक्लाजी यांच्याशी मी चर्चा केली तर एक नवीन फॉगिंग सिस्टम करण्याचं त्यांचंही त्या त्या या ठिकाणी होतं आहे तर अशा पद्धतीच्या ज्या ज्या उपाययोजना शासनाने जी दिलेल्या आहेत त्या उपाययोजना या निमित्तानं करू प्रशासन त्या पद्धतीनेही सज्ज आहे आणि नक्कीच हिशोपुराण कथा आणि या सुट्ट्याचा पिरियडचा जो पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी येणारे भाविक आहेत या या हा सर्व कार्यकाल चांगल्या पद्धतीने आरोग्य विभागाची आपण बैठक येणार नक्कीच आरोग्य विभागालासुद्धा तशा पद्धतीनं सूचना दिलेल्या आहेत आणि या पिरियडमध्ये आरोग्य विभागाची बैठक घेऊनसुद्धा त्या ठिकाणी सर्व आरोग्याच्या बाबतीतल्या ज्या काही समस्या असतील एवढं पब्लिक येणार आहे एवढ्या पब्लिकच्या निमित्तानं त्यांना काही प्राथमिक ज्या प्राथमिक ज्या लागणार आहेत आरोग्यास आरोग्याच्या बाबतीतल्या त्यासुद्धा या ठिकाणी आम्ही आरोग्याच्या डिपार्टमेंटला सांगून अशा उपाययोजना करणार आहोत